तुमच्या मते हा न्यायालयीन कक्षेमध्ये बसणारा योग्य असा निर्णय होता, अशा स्वरूपाचं वर्णन या निकालाचं तुमच्या माध्यमातून निश्चितच झालं. पण दुसरीकडे विरोधी पक्ष म्हणून जे होते या पूर्ण खटल्यामध्ये लढत होते ते म्हणतात की लोकशाहीला काळीमा फासणारा असा हा निर्णय आणि नार्वेकरांनी हा निर्णय म्हणजे लोकशाहीला काळीमा फासला, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, एक आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा जेव्हा एखादा वाद असतो तेव्हा त्या वादासंदर्भात दोन वेगवेगळे पक्ष असतातच. त्यामुळे या दोन्ही पक्षांपैकी एकाच्या बाजूने निर्णय लागू शकतो अथवा दुसऱ्याच्या बाजूने निर्णय लागू शकतो, परंतु अनवॉरंटेड क्रिटिसिझम होऊ नये हे अपेक्षित असतं. त्यामुळे ज्या लोकांना हा निर्णय पसंत पडला नाही आहे किंवा जे या निर्णयाशी सहमत नाही आहेत त्यांनी बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा या निर्णयात नेमकं काय चुकलं आहे हे दाखवलं तर जास्त योग्य राहील. कारण माझ्या मते मी ज्या ज्या निकषावरती आलो आहे, ज्या ज्या निर्णयावरती आलो आहे ते सर्व निर्णय आणि निकष मी माझ्या ऑर्डरमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत, त्याच्यात जस्टिफिकेशन दिलेलं आहे आणि रिझन्ड ऑर्डर मी पास केलेली आहे. त्यामुळे मला वाटत नाही माझ्याकडनं कुठच्याही प्रकारची कमतरता राहिली आहे या विषयाला न्याय देण्यासाठी.